loksabha निवडणुकीसाठी Kolhapur मधून काँग्रेसने छत्रपती शाहू महाराज, सांगलीतून शिवसेना ठाकरे गटाने डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर केली आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीनेही hatkanagale loksabha मतदारसंघाबाबत निर्णय घेतलेला नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार raju shetty यांनी पाठिंब्यासाठी महाविकास आघाडीला गळ घातलेली आहे. मात्र शेट्टींच्या आवाहनाला अद्याप आघाडीने प्रतिसाद दिला नाही. मी माझे काम केले आहे, आता आघाडीने साथ देऊ अगर न देवो मी लढणारच, असे म्हणत Raju शेट्टींनी हातकणंगलेत एकला चलोची भूमिका घेतली आहे. शेट्टी म्हणाले, महाविकास आघाडी किंवा महायुतीच्या जागा वाटपाचे काय झाले याची चौकशी करणे हे माझे काम नाही. आता मतदारसंघातील भेटीगाठींचा पहिला राऊंड पूर्ण झालेला आहे. माझे काम सुरूच आहे. महाविकास आघाडीने उमेदवार उभा केला तर लढत तिरंगी होईल नाही, अन्यथा दुरंगी होईल. मतदार माझ्या मागे उभा आहे, त्यामुळे काहीही झाले तरी मी लढणारच आहे, असा विश्वास व्यक्त करत शेट्टींनी आली तर आघाडी सोबत नाही तर आघाडीशिवाय लढण्याची तयारी असल्याचे स्पष्ट केले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.